या ठिकाणी चला या ठिकाणी मात्र आपण सत्कार समारंभाकडे वळतोय. ब्रदर स्पोर्ट लाईव्हचे टीम यांचा या ठिकाणी मात्र यथोचित मान सन्मान केला जाईल. त्यापुढील सत्कार मूर्ती आहेत ज्यांनी पाच दिवस या ठिकाणी मात्र समालोचन केलं, ते आमचे जवळचे मित्र एक आदिवासी भाषेतील हास्य सम्राट अर्थातच योगेशजी वाघ यांचा या ठिकाणी मात्र यथोचित मान सन्मान केला जाईल. तर यापुढील सत्कार मूर्ती असतील आदरणीय भिनारपाडा गावचे समाजसेवक आदरणीय पुंडलिकजी शेलार साहेब यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. या यापुढील सत्कार मूर्ती असतील अर्थातच अतिशय चांगल्या प्रकाश अर्थातच लाईट्स लावण्याचं काम केलं, त्यांचा या ठिकाणी मात्र यथोचित मान सन्मान केला जाईल.
कालच्या दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला जॉईंट झालेले अर्थातच सोनू आगिवला यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. चला चला या ठिकाणी मात्र आपण लगेच बक्षीस समारंभाकडे वळतोय. आपण
खरं आता निश्चित आपण पाहतो ज्यांचा सातत्याने जर पाहिला तर आपण आम्हाला महत्वाची भूमिका गेल्या चार रात्रीमध्ये ज्यांचा गोड आवाज आणि महत्वाची साथ आम्हाला लाभली आहे अर्थात सन्माननीय तुकारामजी वाघ सर, निश्चित त्यांचा देखील इथे या स्पर्धेच्या वतीनं करत आहोत यथोचित मान सन्मान इथे खऱ्या अर्थात निश्चित आई गावदेवी पिंपळोलीवाडी आयोजित साहिल प्रतिष्ठान चषक आणि या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने दुसऱ्या पर्वामध्ये एक चांगलं त्यांचं आम्हाला महत्वाचं मोलाचं सहकार्य लाभलं. तुमचं खऱ्या अर्थाने निश्चित खूप खूप धन्यवाद दादा, कारण की आपण या स्पर्धेसाठी जर पाहिला गेल्या चार रात्रीमध्ये ज्यांचा गोड आवाज आम्हाला ऐकायला मिळाला आता तुकारामजी वाघ सरांचा या स्पर्धेच्या वतीनं करत आहोत मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण अर्थात सन्मान चिन्ह देऊन इथे मात्र सरांचा करत आहोत यथोचित मान सन्मान. त्यानंतर पुन्हा एकदा बक्षीस वितरणाकडे आपण वळत आहोत आणि तिथे पुन्हा एकदा मी मायक्रोफोनवरती इन्व्हाइट करेल तुकारामजी वाघ सरांना. धन्यवाद.
चला या ठिकाणी मात्र आपण बक्षीस समारंभाकडे वळतोय. या स्पर्धेमध्ये एकसष्ट संघाने भाग घेतला होता आणि आदरणीय मंगलजी कवटे साहेब यायचं आहे आपण या ठिकाणी आता बक्षीस समारंभाला सुरुवात होत आहे. मंगलजी कवटे ना आमचा आवाज येत ना का तुमचं पाय हलतंय ना?
या या या, तेवढं आलं तरी जमतील या. आता काय झालंय, आमचं डोळं झालं बारीक, कोण आहे ते ना समजे. चला तर या ठिकाणी मात्र आपण शेवटच्या नंबर पासून आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं पारितोषिक घेण्यासाठी मी सिद्धिविनायक कारव संघाला विनंती करतो की आपण यायचं आहे. सिद्धिविनायक कारव संघ आणि सातवा क्रमांक का दिला हे सुद्धा सांगतो. खांदे खांदा संघाने शिळण संघाला हरवला आणि कुशिवली संघाला तिसरा क्रमांक मिळाला, त्यांनी गोरेगाव संघाला हरवलं. म्हणजे वरच्या दोन टॉपच्या संघांनी ज्यांना हरवलं त्यांना वरती प्रचारण केलं आणि सिद्धिविनायक कारव संघाला सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आलं. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या सिद्धिविनायक कारव संघासाठी. त्यानंतर आपण जाऊया सहाव्या क्रमांकाकडे, ज्या ठिकाणी मात्र गोरेगाव संघ आपण यायचं आहे आपल्याला सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक देऊन या ठिकाणी मात्र गौरवण्यात येईल. आणि बक्षीस वितरण झाल्यानंतर जर कुणाला शंका असेल तर आयोजकांशी आपण संपर्क साधायचा आहे. चला जरा जोरदार टाळ्या होऊ द्या गोरेगाव संघासाठी. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा पारितोषिक घेण्यासाठी मी शिळंद वाडी टीमच्या संघनायकाला विनंती करू, याला पूर्ण संघाला तरी जमल, राज जागा आहे आपल्याकडे. चला पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्या अगोदर आपण या स्पर्धेतील बेस्ट बॉलरचा आपण या ठिकाणी मात्र पारितोषिक देतोय. या स्पर्धेमध्ये एकसष्ट संघ म्हणजे सातशे बत्तीस खेळाडू आणि या सातशे बत्तीस खेळाडूंमध्ये ज्याने भल्या भल्या फलंदाजांच्या दांड्या वाकवल्या आणि या स्पर्धेमध्ये तर या बेस्ट गोलंदाजाच्या यादीमध्ये दोन खेळाडू होते. एका खेळाडूच्या विकेट आहेत आठ आणि एका खेळाडूच्या विकेट होते सात. अर्थातच सात विकेट असणारा खेळाडू गोलंदाज होता भिनारपाडा संघाचा गुरु आणि त्याच्यावर मात करून आठ विकेट मिळवून या स्पर्धेतील बेस्ट गोलंदाज ठरला नो डाऊट शिळंदवाडी संघाचा किरण. तर यापुढील आपण पुन्हा एकदा सांघिक बक्षिसाकडे वळतोय. चौथ्या क्रमांकाचं पा-, पारितोषिक घेण्यासाठी मी भिनारपाडा संघाच्या संघनायकाला आणि पूर्ण टीमला विनंती करतो की आपण यायचं आहे आणि आपल्याला चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल. पुन्हा एकदा आपण वळतोय वैयक्तिक पारितोषिकाकडे. या स्पर्धेचा बेस्ट फलंदाज पुन्हा आपण थांबतोय, सांघिक पारितोषिकाकडे जातोय आपण. तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक घेण्यासाठी मी कुशोली संघाला इन्व्हाइट करतो की यायचा आपण. यानंतर आपण वळतोय या ठिकाणी या स्पर्धेतील बेस्ट फलंदाज, अर्थातच दोन फलंदाज या बेस्ट फलंदाजाच्या रेसमध्ये होते. या ठिकाणी दोन फलंदाज आपण पाहू शकाल. दोन फलंदाजाचा धावांचा विचार केला तर कुशिवली संघाचा दिलीप भगत चौवेचाळीस धावा आणि त्याच्यावर मात करून बेस्ट फलंदाज या स्पर्धेचा ठरला. अर्थातच नो डाऊट, ज्याने मात्र अतिशय कोरडे धावा जमा केल्या तो गुरु नाईक ठरला. पन्नास धावा कुठून हा स्पर्धेचा बेस्ट फलंदाज. बोन उठलं का? आणा आणा आणा, धरून आणा भले, धरून आण, धरून आण, मागे पण धर ना. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या गुरु नाईक साठी. अडलक या ठिकाणी मात्र दिलीप भगत. इथे मात्र दिलीप भगत बेस्ट फलंदाजापासून सहा धावेने उकलेला आहे. पुढे अजून रंगत आहे. त्यानंतर मी दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक घेण्यासाठी कांदा संघाला विनंती करतो की आपण यायचं आहे. जरा जोरदार टाळ्या होऊ द्या कांदा संघासाठी. रनरअप राहिलाय हा संघ.
चला या स्पर्धेचा चॅम्पियन संघ, चला चॅम्पियन संघ यायचा आहे. चॅम्पियन तुम्ही आहात ते तुम्हालाही माहित आहे. चॅम्पियन संघ या, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या बुंदे संघासाठी. आणि या स्पर्धेतील मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरला सातशे बत्तीस खेळाडू खेळाडूंमधून धावसंख्या अतिशय कमी होती, परंतु ही ती धावसंख्या इतर खेळाडूंना चेस करता आली नाहीये. त्या स्पर्धेमध्ये दोन दोन खेळाडू होते. पुन्हा एकदा विचार केला तर दिलीप भगत चव्वेचाळीस धावा आणि पाच विकेट, एका विकेटला तीन गुण, म्हणजे असे विकेटचे पंधरा आणि चव्वेचाळीस रन असे झाले एकूण एकोणसाठ. आणि पुन्हा एकदा दिलीपवरच मात करून फक्त या स्पर्धेतील मॅन ऑफ the series फक्त पाच अंक पुढे होता असा खेळाडू आहे ज्याने चौसष्ट धावा कुठून काढल्या. नो डाऊट चॅम्पियन संघाचा अविनाश जुगरे. थांबा, या ना गिफ्ट तोच. आणि या ठिकाणी बक्षीस समारंभ संपला असे जाहीर करतो, ही स्पर्धा संपली असे जाहीर करतो. सर्व खेळाडूंचा, सर्व कॅमेरामॅनचं, ब्रदर स्पोर्ट लाईव्ह यांचा खूप खूप आभार. Hello hello.